नमस्कार मंडळी, SURDALVI FARM YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत.
मी सुमे.
मी Abhi is equal to Sume Abhi. आज एक अचानक भयानक योग आलाय. म्हणजे गेले कित्येक दिवस गावी तर जायचंच होतं, पण रामेश्वर मंदिराच्या वर्धापन दिनी जायचं होतं 20 तारीखला, 20 तारीखच्या अगोदर. पण आज अचानक असं चेंज झालं. 2 दिवस तुम्ही म्हणते अभि गोवा कसं आहे, गोवा कसं आहे, गोवा किती लांब आहे आपल्यापासून. म्हटलं तू बघितलंच नाही का गोवा? ती बोलली नाही बघितलंय. तर तसं जास्त लांब नाही आहे, 100-150 किलोमीटर आपल्यापासून आहे. <clears throat> 1.5-2 तासाचं अंतर आहे म्हटलं आपल्या गावापासून. म्हटलं गेल्यानंतर जाऊ. तर मग त्यानंतर अचानक सकाळी उठलो, निघायचं म्हटलं 15 तारीखला. तर सकाळी उठलो आणि चहा नाश्ता झाला. तर पुढचं गणित घातली <clears throat> तारखेंची आणि कार्यक्रमांची, तर गोव्याला जायचं गणित काय बसत नव्हतं. कारण 20 तारीखला रामेश्वर मंदिराचा कार्यक्रम आणि 22 तारीखला पुन्हा सातेरी देवीचा वर्धापन दिन. त्यामुळे त्या दोन्ही गोष्टी करून पुन्हा तिकडे जाऊन मुंबईला येणं शक्य नव्हतं. म्हणून मग सकाळीच तिला म्हटलं चल सुमे तयारी कर, आज आपण आज दुपारीच निघूया. म्हटलं डायरेक्ट मुंबई टू गोवा म्हटलं. तर आज आम्ही निघालो आहोत डोंबिवलीवरून. आता संध्याकाळी मस्त पाऊस झाला, त्यामुळे थोडासा उशिरा निघालो. छान वातावरण, शांत वातावरण आहे, AC लावायची गरज नाही आहे. आम्ही आता तिघं निघालो आहोत, मी, सुमे आणि आमची चार्ली. ती बघा चार्ली मस्त. चार्ली, चार्लीला मागची पूर्ण सीट रिझर्व केलेली आहे तिने, 3 माणसांची. निघालो आता पोचलो पनवेलला. पनवेलला नाश्ता केला. म्हटलं व्लॉग करूया नको करूया, करूया नको करूया मध्ये चाललो होतो. म्हटलं चल यार, ये भी दिन याद रखेंगे, ये भी दिन अपने मेमोरीज में तो रह जाएगा कि बीवी को गोवा लेके गए थे करके. तो अशा प्रकारे आमचं प्रस्थान झालंय आता डोंबिवली टू पनवेल, पनवेलवरनं आता गोवा.
जाताना विचार केला होता, म्हटलं कोल्हापूर मार्गे जाऊया की आपल्या NH 17ने जाऊया. म्हटलं चल बघूया NH 17नेच जाऊया, NH 17नेच जाऊया, बघू तरी म्हटलं कुठपर्यंत आपला NH 17 पोचलाय. म्हणून आम्ही आता पनवेलवरनं NH 17ला लागलेलो आहोत. पावसाळी वातावरण आहे, म्हणजे पाऊस जास्त नाही, थोडाच पडला 15-20 मिनिटं, पण वातावरण एकदम गार करून गेलाय. बाहेरची धूळ नाही उडत आहे पहिली गोष्ट, त्यामुळे तुम्ही विदाऊट AC ग्लासा खाली करून गाडी चालवू शकताय मस्तपैकी. नमस्कार मंडळी, आम्ही आत्ता सकाळी 6:15ला पोचलो आहेत गोव्याला. गोव्याला कलंगूटला आम्ही थांबलो आहोत, मी, सुमे अँड our Charlie. आणि जरा कलंगूट बीचच्या जवळच आम्ही हॉटेल बुक केलं आहे. छान हॉटेल आहे, वॉकेबल 5 मिनटावरती बीच आहे. आणि आता नाश्ता करून आम्ही बीचवरती निघालो आहे. बघा, हे आहे कलंगूट बीच.
हां चालेल. हाय चार्ली कर, हाय कर चार्ली. ये चार्ली है और ये चार्ली की मम्मी है और ये है चार्ली का पापा. हे बघा, हे आपलं मंदिर आहे. बघा सकाळी किती वाजले का? 8 वाजले ना? 8 वाजताच हे मंदिर उघडलं आहे आणि किती मंदिराचं ते आतल्या देवाचं दर्शन घेण्यासाठी, देवींचं दर्शन घेण्यासाठी किती गर्दी आहे बघा.
आणि आपलं मंदिर नाही, तुमचं मंदिर आहे.
हां हो, नाही आपलंच मंदिर म्हटलं. हे बघा, दोन्हीकडे मंदिरच मंदिर आहेत.
चल चला
हे मस्त सी फेसिंग कॉटेज आहेत. बघा,
इधर घूमता है भैया, इधर घूमता है.
बाजूला कुत्रे बित्रे बघितल्याशिवाय सोडूया नको तिला. एक आपल्या मालवणपेक्षा थोडंसं वेगळं बीच आहे.
आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। ओए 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 जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमारी बात। ओए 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 चुरा के दिल तेरा, हम दूर भागे तेरे बिना। काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना। सवेरे दिन रात ना पाए चैना, सुन लेना। तुम्हें चाह कर भी ना चाहे, करे जो मन मानी मन न माने। मिली जो ये जो याद मिल के अब बाटे तेरे नाम।
सुना सफर पर प्रेम नगर है, मिल पाएंगे क्या हम तुमसे, जो रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर बड़ी नजर है, मिल जाएंगे ये हम तुमसे, छुपा छुपाई नजर तो आई ना।
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ।
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। ओए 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 जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमारी बात। ओए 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 चुरा के दिल तेरा, हम दूर भागे तेरे बिना। काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना, सवेरे दिन रात ना पाए चैना। सुन लेना तुम्हें चाह कर भी ना चाहे, करे जो मन मानी मन न माने, मिली जो ये जो याद मिल के अब बाटे तेरे नाम।
सुना सफर पर प्रेम नगर है, मिल पाएंगे क्या हम तुमसे, जो रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर बड़ी नजर है, मिल जाएंगे ही हम तुमसे, छुपा छुपाई नजर तो आई ना।
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ।
ओए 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 जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमारी बात। ओए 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 चुरा के दिल तेरा, हम दूर भागे तेरे बिना। काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना, सवेरे दिन रात ना पाए चैना, सुन लेना। तुम्हें चाह कर भी ना चाहे, करे जो मन मानी ये मन न माने, मिली जो ये जो याद मिल के अब बाटे तेरे नाम।
सुना सफर पर प्रेम नगर है, मिल पाएंगे क्या हम तुमसे, जो रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर बड़ी नजर है, मिल जाएंगे ही हम तुमसे, छुपा छुपाई नजर तो आई ना।
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ।